मंद्रूप पोलीस ठाणे हद्दीतील अनेक गावाला अवैध धंद्याचे ग्रहण लागले आहे. त्यामुळे यातून गुन्हेगारी वाढत आहे. अवैध धंदेवाल्यांची चांगली चालती असल्याचे दिसून येत आहे. याकडे मात्र मंद्रूप पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे चर्चा नागरिकांमधून सुरू आहे. मंद्रूप पोलीस ठाणे हद्दीतील मंद्रूप, टाकळी, नांदणी, कंदलगाव, भंडारकवठे, मनगोळी, अकोले मंद्रूप, वांगी या गावात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे चांगले तेजीत सुरू आहेत. या परिसरातील बेकायदा दारूची विक्री राजरोसपणे सुरू आहे. खुलेआम मटका, जुगार जोमात सुरू आहे. जर या धंद्याविरुद्ध कुण्या सर्वसामान्य माणसाने आवाज उठवलाच तर आमचा धंदा कोणी बंद करू शकत नाही, असा दमच अवैध धंदेवाले देतात. त्यामुळे मंद्रूप पोलीस ठाणे हद्दीतील ग्रामीण भागात अवैध धंदे जोमात सुरू आहे. येथील कायदा व सुव्यवस्था सांभाळण्याची धुरा मंद्रूप पोलिसांची आहे. मात्र सध्या या भागात अवैध व्यवसायांचा विळखा पडला आहे. मंद्रूप पोलिसांचा बीटच्या कार्यक्षेत्रातील अनेक समाजसेवी संघटनांनी अवैध व्यवसाय बंद करण्यासाठी निवेदन, तक्रार अर्ज देतात, परंतु चार दिवस धंदे आदळत आपटीने बंद करून नौटंकी केली जाते, परंतु चार दिवसानंतर चित्र जैसे ते होताना दिसून येत आहे. मंद्रूप पोलीस अवैध धंदे बंद करण्याचे धाडस दाखवतील का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित करीत आहे. या अवैध धंद्याकडे जिल्हा पोलीस अधीक्षकांनी लक्ष देण्याची मागणी होत आहे. मंद्रूप पोलीस ठाणे हद्दीतील कल्याण मुंबई मटका जुगार अड्डे अवैध दारू विक्री चालू आहे. या अवैध धंद्यामुळे तरुण युवक वाम मार्गाला लागत आहे. तसेच पोलीस विभागाचे प्रतिमा मलिन होताना दिसत आहे. बातमीच्या पुढील भागात अवैध धंद्याची आणखीन पोलखोल करणार आहोत. पात्रा M K news Marathi channel.